नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले 360 क्विंटल, जास्तीत दर 6040 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5995 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे परभणी या ठिकाणी अवकालेले 52 क्विंटल, जास्तीत दर 5950 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल, जास्तीत दर आहे 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेले 6 क्विंटल, जास्तीत दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल.